आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आवडी चॅनेलच्या श्री व सौंचा 40वा लग्नाचा वाढदिवस शिवाय सौंचा रिटायरमेंटचा कार्यक्रम हा दुग्ध शर्करा योग आणि असणारे कार्यक्रम आपण साजरे केलेले आहेत 25 मेला. या कार्यक्रमातील अतिशय सुंदर विलोभनीय फोटो सेशन करिश्मा या अल्बममधून आपण घेत आहोत. तर ह्या आमच्या दोन्ही पाहुणीबा आहेत, फक्त त्यांचं मला नाव आठवत नाही, त्याबद्दल त्यांना मी क्षमस्व मागतो, सॉरी करतो. ठीक आहे, हे देखील या पाहुणीबाई दोन्ही उभी उपस्थित राहिल्या, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. कारंदवाडी गावचे माझे विद्यार्थी, विशेष करून ज्यांच्या खिशामध्ये मोबाईल आहे ते आहेत अमित जाधव, उत्कृष्ट पोलीस पाटील, हुशार विद्यार्थी. हे देखील बॅचलर आहेत, तेव्हा त्यांचाही विचार करायला काही हरकत नाही. दोघंही वेळात वेळ काढून आम्हा उभयंतांना शुभेच्छा शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. या ठिकाणी आमच्या युवायांचे खास दोस्त विश्वास खोत आणि दिलीप खोत ही बडी लोकं आहेत. यांचं प्रतिष्ठित व्यक्ती असल्यामुळं हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना आपण आवडी चॅनलतर्फे धन्यवाद देऊयात, त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खास सांगलीहून आलेल्या आमच्या थोरल्या सुनबाईंच्या आत्तीची मुलगी आणि त्यांचे मिस्टर खास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल त्यांना आवडी चॅनलच्या वतीने धन्यवाद. माझे चुलत बंधू जयसिंग जाधव, उत्कृष्ट प्रगतशील शेतकरी, शिवाय रिटायरमेंट रयतमधून झालेले आहेत. त्यांच्या सौभाग्यवती, त्यांच्या सुनबाई या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल माझ्या चुलत बंधुरायांना आवडी चॅनलतर्फे धन्यवाद. थोरल्या चिरंजीवांचा छकुला, स्केटिंगपट्टू, थोड्याच दिवसात गिनीज बुकच्या ह्याच्यासाठी निवड झालेल्या स्पर्धेसाठी थोड्या दिवसात जाईल, त्याला आपण शुभेच्छा देऊया ह्या व्हिडिओमधून. मानस आता सोडाना राया कौतुकाने प्रेमाने माझी सौभाग्यवती माझ्याकडे पाहत आहे. मी बी तुझं कौतुक करते, किती किती छान दिसतीस. ओके. या ठिकाणी इंग्लिश मीडियमच्या विशेष प्रावीण्य मिळवलेल्या ह्या दोन्ही बहिणी आजा आजीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. त्यांना बेस्ट लक देऊया पुढील शिक्षणासाठी. मिस्टर जाधव टेलरच्या दुकानचे मालक या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित राहिलेत, शुभेच्छा देत आहेत, त्यांनाही धन्यवाद देऊया आपण. उत्कृष्ट. कोरेगाव केंद्रातील केंद्र शाळेमार्फत नेहमीप्रमाणे रिटायर्ड शिक्षकांना शुभेच्छा दिल्या जातात, त्यांना गिफ्ट दिली जाते. त्याचप्रमाणे आमच्या सौभाग्यवतींना केंद्रातर्फे त्यांना गिफ्ट, शुभेच्छा, पोशाख दिलेला आहे. आपण या मान्यवरांची ओळख करून घेऊया. शिंदे सर आहेत, ज्यांची मला आठवण येते तोपर्यंत ते सांगतो. त्यानंतर घनवट सर आहेत, गुलाबी टोपी, त्यांचे केंद्र प्रमुख. शिवाय आम्ही दोघं. आता त्यानंतर गिफ्ट देणाऱ्या मॅडम, आता नवीन असल्यामुळे मला बी काही एवढी कल्पना नाही, तरी पण ज्या ओळखतात त्यांची ओळख करून देतो. बघा, 3 नंबरच्या मॅडम ज्या आहेत त्या आहेत लोखंडे मॅडम, बागणीहून आलेले आहेत. त्यानंतर आहेत विद्या चव्हाण, सासरकडील नाव आहे विद्या पाटील. आणि निळ्या साडीचे आहेत रुपाली पोळ. अशा प्रकारे शक्य तेवढा केंद्रातील ग्रुप या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आमच्या बंधुरायांची जावई, त्यांचा डावीकडील बाजू असलेला चिरंजीव पवन कुमार, शिवाय उजवीकडील बाजूस माझी पुतणी म्हणजेच अभिजित आणि पल्लवी आपल्या सासरेबुवांना शुभेच्छा देत आहेत. आणि शेजारील बाजू ज्या आहेत त्या आमच्या अभिजितच्या मम्मी आणि अभिजितच्या ह्या दोन्ही कन्या. खास कारंदवाडीहून आलेले माझे विद्यार्थी, ग्रामस्थ शुभेच्छा देत आहेत. थोडक्यात ओळख करून घेऊया आपण. तर सर्वांचीच नावं माहीत असतील असं काही नाही, पण ओळखते त्यांची नावं सांगतो. माझ्याजवळ जो उभा राहिलेला आहे शर्टला गॉगल अडकवून, तो आहे आमचा ओंकार खांडेकर उर्फ बबलू. विद्यार्थीच आहेत, पण नावं काय आठवणा झाल्यात. ठीक आहे, त्यांनी राग मानू नये, जेवढी ओळखतात तेवढी सांगतो. हे पहा, आमच्या मॅडमजवळ जो काळा जॅकेटवाला आहे तो आमचा पंकज आणि त्याच्या शेजारी जो आहे तो आमचा विनायक, याला संपूर्ण गाव आप्पा म्हणून ओळखतं. त्यांचा मित्र आणि या ठिकाणी उभा राहिलेला कडेला तो सत्यजित, हे देखील विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, कारंदवाडीचे ग्रामस्थ. त्याबद्दल त्यांना आवडी चॅनलच्या वतीने मी धन्यवाद देतो. या ठिकाणी आमच्या थोरल्या सुनबाईंची आत्तीचे जावई, त्यांची कन्या, शेजारील नितीन खोचरे तारदाळून आलेले आहेत ह्या कार्यक्रमासाठी. त्यांची दोन्ही मुलं, कन्या आणि लहान चिरंजीव, शिवाय जयश्रीची आत्ती, त्यांची मुलगी, पुन्हा आमच्या नितीन भाऊंची सौभाग्यवती आणि या बाजूला ज्या उभ्या आहेत कडेला त्या आत्तेबाई, आत्तेबहीण आणि बाकी बच्चे कंपनी, ते देखील वेळ काढून या कार्यक्रमाला आले, शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.